ग्रामीण भागात आरोग्यसेवेचा ध्यास, मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद अपेक्षित. आरोग्यदायी समाजाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत राजकुमार बडोले फाउंडेशन आणि गंगाबाई मेमोरियल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत गंगाबाई हॉस्पिटल, पोस्ट ऑफिस समोर, तिरोडा रोड, अर्जुनी मोर येथे भरविण्यात येणार आहे. या शिबिरात हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, कॅन्सर, स्त्रीरोग, हाडविकार, दातांचे विकार, सांधेदुखी, पाठदुखी अशा आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व सल्ला दिला जाणार आहे. तसेच फिजिओथेरपी व सोनोग्राफी सेवा, आधुनिक उपकरणांच्या साहाय्याने निदान व उपचार यांचाही समावेश असणार आहे. विशेषतः महिलांसाठी स्वतंत्र तपासणी व सल्ला सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यश पॅथॉलॉजीतर्फे निवडक रक्त तपासण्या देखील मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना घरच्या जवळच अत्याधुनिक वैद्यकीय सेवा मिळणार असून या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उईके, अर्जुनी मोरगाव.